नमो नमः. नर्मदे हर. पौष शुक्ल अष्टमी ते पौष पौर्णिमा या कालावधीला शाकंभरी नवरात्र असं म्हणायची परंपरा आहे. असं सांगतात की बऱ्याच वर्षांपूर्वी एकदा अशी एक परिस्थिती झाली की सगळीकडे दुष्काळ पडला आणि तो एक दोन दिवसाचा नाही तर सलग 12 वर्ष दुष्काळ झाला आणि त्यामुळे इतका हाहाकार झाला की खायला काही नाही, अन्नान्न दशा होऊन माणसं काही माती काय मिळेल ते प्राणी असं खायला लागले आणि हळूहळू सगळी जीवसृष्टी नष्ट होणार की काय अशी परिस्थिती झाली. तेव्हा जी काय उरली सुरली ताकद होती त्या ताकदीने सगळ्यांनी परमेश्वराचा धावा केला. तो धावा केल्यानंतर त्यांच्यासमोर एक देवीच्या रूपाने भगवंत प्रगट झाले, म्हणजे देवी प्रगट झाली आणि तिच्या अंगावरती 100 डोळे होते. म्हणजे काय, तर मी दयार्द्र नजरेने एका एक दोन डोळ्यांनी नव्हे तर शेकडो डोळ्यांनी सर्व सृष्टीवरती चराचर या सगळ्या जगावरती नजर ठेवून आहे, मला सगळं माहिती आहे, मला सगळं दिसतंय असं जणू काय दाखवण्यासाठी ते 100 नेत्र होते. आणि म्हणून सगळ्यांनी तिला शताक्षी म्हणजे 100 डोळ्यांची देवी अशा प्रकारचं नाव दिलं. आणि अर्थातच तिने स्वतःच सांगितलं की तुमची समस्या काय आहे ही मला कळली आहे, मागायची वेगळी काही आवश्यकता नाही. तर अन्नधान्य म्हणजे अन्न नाही ही तुमची जी परिस्थिती आहे त्यातनं तुम्हाला मी लवकरच बाहेर काढते असं म्हणून तिने दया दृष्टी टाकल्याबरोबर आकाशातून भरपूर वर्षा झाली, पाऊस पडला आणि त्या पावसामुळे 12-12 वर्ष जुनं असलेलं जरी का असेना पण बीज जी होती शिल्लक त्या मातीमध्ये ती उगवली. आणि सगळ्यात पहिल्यांदा, आणि बाकीच्या गोष्टी पक्व होणार, त्याच्यानंतर त्याची फलधारणा होणार वगैरे हे सगळं नंतर होणार, पण जरासं उगवल्यावर सुद्धा खाण्याच्या लायकीचं जर पहिलं काय असतं तर त्याचं ती असते पालेभाजी. तर थोडक्यात पहिल्यांदा भाज्या उगवल्या आणि जे लोक इतकी वर्षाचे अपूर्ण अन्न पहिल्या पहिल्यांदा काही वर्ष पूर्वीचं काय असेल ते पुरवलं असेल त्या लोकांनी, पण नंतर नंतर साफच खायला नाही असं, कारण 12 वर्षाचाच लागोपाठचा दुष्काळ होता. त्यामुळे जे काही मिळेल ती त्या भाज्या खायच्या. अर्थात मनुष्य प्राण्याला ते संस्कार आहेत किंवा विशेषतः ज्या अर्थी हे एवढे सगळ्या दुष्काळातून बाहेर पडल्यानंतर शताक्षी देवी प्रकट झाली, त्या अर्थी त्यांना कळलं की आपण सगळं ईश्वरार्पण करायला पाहिजे. त्या हिशोबाने त्यांनी त्याच्या भाज्या शिजवल्या, त्या देवीला त्याचा नैवेद्य दाखवला आणि त्या नैवेद्याचा प्रसाद म्हणून सगळ्या लोकांनी पहिल्यांदा शाकभाज्या म्हणजे भाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या शाक हे खाऊन आपलं पोट भरून स्वतःचा देहरक्षण केलं. आणि असं रक्षण करून देणारी म्हणजे शाकभाज्यांच्या साहाय्याने, पालेभाज्यांच्या साहाय्याने, वनस्पतींच्या साहाय्याने उदरभरण करून पोसणारी या अर्थाने शाकंभरी असं तिचं अजून एक नाव झालं. तसंच दुर्गमासूर नावाच्या राक्षसाचा वध अशाच जगदंबेने केला म्हणून तिचं नाव दुर्गा असं पडलं. तर जगदंबेने अनेक रूपं घेतलीत, अनेक अवतार घेतले, अनेक प्रसंगाला ती धावून आली, देवदेवतांच्याही मदतीला धावून आली, वेगवेगळ्या प्रकारच्या संकटातून भक्तांच्या मदतीला धावून आली, अशी तिची ख्याती. तर हे जे तिचं शाकंभरी रूप किंवा शताक्षी रूप याविषयीची आठवण म्हणून पौष महिन्यामध्ये अशा प्रकारे शताक्षी शाकंभरी या दोघांपैकी कुठलंही नाव म्हणा किंवा दोन्ही नावं म्हणा, हिचं नवरात्र असं त्याला म्हणतात. प्रत्यक्षात ती नवरात्री त्या येत नाहीत, कारण अष्टमी ते पौर्णिमा या दरम्यान 7 किंवा जास्तीत जास्त 8च, अधिक एखादी तिथीवृद्धी झाली तर वगैरे असे 8च येऊ शकतात तिथी, पण 9 होत नाहीत. म्हणजे प्रतिपदा ते नवमी जसं सामान्य अश्विन इत्यादी नवरात्र, चैत्री इत्यादी नवरात्र असतं तसं हे नसतं. म्हणून त्याला शाकंभरी उत्सव असं सुद्धा म्हणतात, शाकंभरी नवरात्र म्हणण्याऐवजी. तर हा जो देवीचा प्रसंग घडलेला आहे त्या निमित्ताने ही जी तिची 3 नावं पडलेली आहेत वेगवेगळ्या कारणासाठी, शताक्षी आणि शाकंभरी ही एकाच प्रसंगानुरूप पडली आणि दुसऱ्या एका प्रसंगानिमित्त, कारण काय होतं तर सज्जनांचं रक्षण आणि दुर्जनांचा नाश या दोन्ही गोष्टी करणाऱ्या देवदेवता असतात. परमेश्वराचा शब्द आहे की परित्राणाय साधूनाम विनाशायच दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. त्याप्रमाणे जगदंबेचं शताक्षी रूप म्हणजे मी दयार्द्र मनाने अंतःकरणाने सगळ्यावर नजर ठेवून आहे. मला अशी कुठलीही गोष्ट अशी नाही की ती माझ्यापासून लपून आहे. गुप्तातल्या गुप्त जागी जरी तुम्ही एखादी गोष्ट केलीत, खल मसलत केलीत, तरीही ती परमेश्वराला दिसत असते, जगदंबेला दिसत असते, कळत असते. आणि कुठल्या तरी संकटात कुठेतरी त्या व्यक्तीचा आवाज कुठे पोचतच नाही अशा ठिकाणी सुद्धा जरी त्यांनी आर्त हाक मारली असेल तरी त्याच्यावरही माझी दृष्टी आहे असं सांगायला ती शताक्षी आहे.
पालनपोषण करणं, तुमचं उदरभरण करणं, भक्तांचं रक्षण करणं ह्यासाठी मी आहेच सदैव तत्पर असं दाखवण्यासाठी ती शाकंभरी आहे. म्हणजे आपल्याला लागतं काय शेवटी संरक्षणाची गरज असते. ते संरक्षणाची गरज दाखवण्यासाठी दुर्गमासुराला मारलं म्हणून तिचं नाव दुर्गा जे झालेलं आहे, त्यातून आपल्याला कळतं की संकटकाळी आपल्याला रक्षण करण्याचं काम सुद्धा ही देवी करणार आहे. दयार्द्र नजरेने पाहतेच आहे, उदरभरणाची व्यवस्था पण ती करते आहे. ह्या तिन्ही गोष्टींची जाणीव म्हणून ह्यात ही तीन नावं, म्हणून एक मंत्र तयार झाला, शताक्षी शाकंभरी दुर्गा. माझे एक स्नेही सुहास देसाई म्हणून, आता ते वैकुंठवासी आहेत, तर त्यांना त्यांचे गुरु यांनी हा मंत्र शिकवला. आपण सर्वसामान्य परिस्थितीमध्ये देवी उपासकांच्या बाबतीत ऐकलेलं असेल की एक नवार्णव मंत्र म्हणून असतो. नवार्णव मंत्र मी आता इथे उच्चारत नाही मुद्दाम, कारण काय आहे तर तो जो नवार्णव मंत्र आहे तो सर्रास सर्वांनी त्याचा जप करू नये. कारण हे जी मंत्रांच्या मागे पुढे लावलेली बीज म्हणा, व्याहृती म्हणा, किंवा त्या पुढचे काही त्याला संपुट लावलेलं असतं किंवा पल्लव लावलेला असतो, पुढे काही अक्षरं मागे काही अक्षरं अशी जी असतात बीजमंत्र इत्यादी, हे सगळं घेत घेत केल्यानंतर त्या मंत्राला अधिक ताकद येते, खूप मोठा तो अधिक शक्तिशाली होतो. पण अशा शक्तिशाली मंत्रांचा वापर सर्रास जाता येता उठता बसता कुठेही असा करायलाच मिळेल असं नाही, एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा असतो की त्यांचं गुरुमुख व्हावं लागतो, गुरूंकडनं तो घ्यावा लागतो, शिकावा लागतो. गुरुकडनं न घेता नुसतं आपल्या आपण जप करायला लागलं तर त्याची जी बीजमंत्र असतात त्यातले ते निर्गुणवाचक असतात. हळूहळू ते सगुणाकडून निर्गुण तत्वाकडे नेणारे असतात आणि निर्गुणाची उपासना सगळ्यांना झेपणारी नाही. सर्वसामान्य व्यक्तीला निर्गुणाची उपासना जमूच शकत नाही. श्रीमद भगवद्गीतेत भगवंतांनी 12व्या अध्यायात स्पष्ट सांगितलंय की <clears throat> निर्गुण ब्रह्माची प्राप्ती पृथ्वी तलावरती सहजासहजी होणं शक्य नाही, म्हणून सुलभ आहे सगुण उपासना. दोघांची परिणती तेच आहे, सगुण उपासनेची परिणती आणि निर्गुण उपासनेची परिणती वेगवेगळी नाही. म्हणून माऊली ज्ञानोबा म्हणाली, सगुण निर्गुण एकू गोविंदुरे. अनेक दाखले देता येऊ शकतात. म्हणून जी सहज साध्य आपल्याला समजायला, पचायला, अंगीकारायला सुलभ अशा प्रकारची साधना माणसाने करावी. म्हणून नवार्णव मंत्र जरी कितीही उच्च असला तरी त्याची जी शक्ती आहे, त्याच्यातून निर्माण होणारी जी काही स्पंदनं आहेत, त्याच्यातून निर्माण होणारी ऊर्जा आहे, ती ऊर्जा, आध्यात्मिक ऊर्जा पचवण्याची आणि सांभाळण्याची क्षमता आपल्या सर्वांचीच असते असं नाही. कारण आपलं उच्च सात्विक जीवन नेहमी असेलच असं नाही. आपण कित्येक वेळा खोटं बोलत असू, काही चुकीचं करत असू, आपल्याकडनं सगळं कायमच सदाचरण ऋषीमुनींसारखं अतिशय उच्च वागणं आपल्याकडनं होईलच असं नाहीच आहे ना, किंबहुना ते होणारच नाहीये. आणि जसं जर होत नाहीये तर आपल्याला अशा प्रकारे पचायला अतिशय जड अशा प्रकारचं उपासना उपयोगच नाही.
आणि म्हणूनच नामस्मरणाचा महिमा कलियुगामध्ये सांगितलेला आहे. जो तो आपापल्या आवडत्या देवतेचं नामस्मरण करतो आणि तसंच ते करावं. जर एखाद्याला देवीच्या नामाचा नामस्मरण करायचं असेल तर त्याला काय योजना, तर त्याला हा नवार्णव मंत्र जो आत्ता आहे सांगितलेला, शताक्षी शाकंभरी दुर्गा, फक्त म्हणताना लक्षात ठेवायला लागतं तो क्ष बरोबर आला पाहिजे. शाकंभरी म्हटलं जातं चुकून, तसं होता नाही, शाकंभरी असं म्हटलं पाहिजे. आणि दुर्गा म्हणजे दुर्गा असं दीर्घ होता कामा नये, दुर्गा म्हटलं पाहिजे. थोडक्यात ऱ्हस्व दीर्घाचे सगळे नियम पालन करून उच्चार अतिशय स्पष्ट आणि स्वच्छ अशा प्रकारे एकदा तोंडात बसवून घेतले की हा केवळ नाममंत्र आहे, नामस्मरणच आहे हे देवीचं, हे आपण अवश्य करायचं. आणि हे केवळ आपल्याला या शाकंभरी नवरात्रापुरतं किंवा शाकंभरी उत्सवापुरतं नाही, तर आयुष्यभर एखादा देवी उपासक ह्या मंत्राचा जप करून देवीचा मणिद्वीप नावाच्या नगराला, जसं भगवान विष्णूंचं वैकुंठ आहे, भगवान शिवांचं कैलास आहे, सूर्याचं सौरलोक आहे, गणपतीचं गाणपत्य लोक आहे, तसंच देवीचं जे लोक आहे त्याला म्हणतात मणिद्वीप. त्या मणिद्वीप नावाच्या देवीच्या नगरामध्ये म्हणजे मोक्षाला तो माणूस जातो. थोडक्यात सांगायचं म्हणजे इतकं त्या नामस्मरणाचं महत्त्व आहे. नवार्णव मंत्र जो दिलेला आहे तो मंत्र म्हणून जो आहे तो <clears throat> सर्वसामान्य माणसाला म्हणायला कठीण म्हणा, त्याच्याशिवाय तो गुरुमुख व्हायला पाहिजे. त्याचा परिणाम जो आहे तोच परिणाम अगदी जसाच तसा, कमी नाही जास्त नाही, असा ह्या मंत्राने सुद्धा मिळू शकतो. फक्त तो तेवढ्याच श्रद्धेने घेतला पाहिजे, जप केला पाहिजे त्याचा, हे त्यातलं महत्त्व आहे. या शाकंभरी उत्सवाच्या किंवा नवरात्राच्या निमित्ताने आपल्याला याविषयीची माहिती सांगितली. हा जप केवळ शाकंभरीच्याच काळात नाही तर कायमचा करता येणं शक्य आहे, तसा तो करावा आणि त्याची अनुभूती अशी अतिशय उच्च आहे. असा आम्ही ज्यांना ज्यांना हे सगळं मार्गदर्शन देसाईंनी म्हणा, त्यांच्या गुरुंनी म्हणा, त्यांच्या त्या मार्गदर्शनातून प्रेरणा घेऊन माझ्यासारख्याने म्हणा, असं जिथे जिथे केलं त्या सगळ्यांना ह्याची अनुभूती फार चांगली आलेली आहे. आपणही याचा अवश्य लाभ करून घ्यावा. सर्वांना नमस्कार, धन्यवाद. नर्मदे हर. जगदंब उदयोस्तु.